पेट्रोलच्या वाढत्या दरांमुळे सर्वसामान्य नागरिक हैराण झाले आहेत. अशा परिस्थितीत जर पेट्रोल पंपावर मापात पाप करून कमी पेट्रोल दिलं जात असेल तर वाहनधारकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार म्हणावा लागेल. इचलकरंजीतील रेयॉन पेट्रोल पंपावर अशाच पद्धतीनं ग्राहकांची लूट सुरू असल्याचा गंभीर प्रकार आज उघडकीस आला. एका लिटर मागे दोनशे पन्नास मिलीलिटर म्हणजेच पंचवीस टक्के कमी पेट्रोल देऊन फसवणूक होत असल्याचं स्पष्ट झालं. या प्रकारानं नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करून जमावाला पांगवलं आणि संबंधित कर्मचाऱ्याला ताब्यात घेतलं.
इचलकरंजीतील जय हिंद मंडळासमोर रेयॉन पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंप सुरू होण्यापूर्वी टेस्टिंगसाठी मापकातून एकदाच वाहनधारकांना पेट्रोल दिलं जातं. मात्र या पंपावर एक लिटर पेट्रोल घेतलं तरी प्रत्यक्षात सातशे पन्नास मिली पेट्रोल मिळत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास एका वाहनधारकानं या पंपावर एक लिटरच्या मापकातून पेट्रोल देण्याची मागणी केली. त्या मापकात एक लिटरऐवजी साडेसातशे मिली पेट्रोल आढळून आलं. त्यामुळे वाहनधारकांना जाब विचारला असता कर्मचाऱ्यांना समाधानकारक उत्तरं दिली नाहीत. त्यामुळे या वाहनधारकानं पोलिसांशी संपर्क साधला. कमी पेट्रोल मिळाल्यामुळे वादावादी सुरू झाली आणि नागरिकांची गर्दी वाढल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली.
जे टेस्टिंगचं मापामध्ये पेट्रोल दिलं जातं, ॲक्च्युली ते पंच्याहत्तर रुपयाचं होतं, मात्र साडेसातशे एम एल, मात्र या ठिकाणी शंभर रुपये घेऊन साडेसातशे एम एलची ती टेस्टिंगची बाटली पेट्रोलच्या रूपामध्ये शंभर रुपये घेऊन देत होतं. त्यामुळे यामध्ये पंचवीस रुपयाची गफलत रेयॉन पेट्रोल पंपचे हे व्यवस्थापन करत होते. टेस्टिंगचा गैरवापर करून या ठिकाणी ग्राहकांची पूर्ण लुबाडणूक करण्याचा प्रकार आज या इचलकरंजी शहरामध्ये हे रेयॉन पेट्रोल पंप करत आहे. हे निदर्शनास आल्यानंतर आम्ही कारवाई केली आहे. पेट्रोलचे दर महागलेले आहेत आणि आज पेट्रोल म्हणजे सोन्याचा भाव आहे आणि अशा वेळेला अशी फसवणूक ग्राहकांची होऊ नये.
पोलिसांनी पेट्रोल पंपावरील त्या कर्मचाऱ्याला ताब्यात घेतलंय. दरम्यान वाहनधारकांनी अप्पर तहसीलदार, नायब तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून संबंधित पंपावर कारवाईची मागणी केली आहे. गेल्या काही वर्षात सर्वच पेट्रोल पंप अद्ययावत करण्यात आले असून कमी प्रमाणात पेट्रोल देऊन फसवणूक करणं शक्य नसल्याचं पेट्रोलियम मंत्रालयाकडून सांगितलं जातं. पण तरीही अशा घटना घडत असतील तर नेमकं कुठं पाणी मुरतंय हे पाहणं आवश्यक आहे.